शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी booster plant genetics private limited या कंपनीचा प्रतिनिधी दीपक डाब. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेर तालुक्यामध्ये गोंडगव्हाण या गावामध्ये अंकुश भाऊ राऊत यांच्या शेतामध्ये बुस्टर कंपनीचं रिसर्च वान हुतुतू हे व्हेरायटी यांनी 4 एकरमध्ये लागवड केली आहे, ते पण बेडवर लागवड केली आहे. आज यांच्या शेतामध्ये आपण फील्डचा प्रोग्राम पण घेतला आहे. गावातील इतर शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी हुतुतू व्हेरायटी काही शेतकऱ्यांनी लागवड केलेली नाही, ते शेतकरी सुद्धा पाहण्यासाठी आपल्या शेतामध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम जाणून घेऊ अंकुश भाऊकडनं. अंकुश भाऊ, तुम्ही जी हे व्हेरायटी लागवड केली आहे, हे तुम्ही किती तारखेला लागवड केली आहे?
हे आम्ही साधारणतः 22 तारखेला आम्ही हे लागवड केलेली आहे सोयाबीनची.
22
जूनला. साधारणतः 4 एकरामध्ये या सोयाबीनची लागवड केलेली आहे. ज्यामध्ये तुरीचं पीक साधारणतः एका एकरामध्ये आहे. आणि या झाडाला साधारणतः हे बघू शकता तुम्ही, साधारणतः 150 ते 175 पर्यंत शेंगा आहेत सरासरी. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की साधारणतः एका किलोला म्हणजे साधारणतः 40 किलोची लागवड यामध्ये केलेली आहे आम्ही. आणि साधारणतः आम्हाला एका किलोला प्रति क्विंटल 12 ते 13, प्रति किलोला 12 ते 13 क्विंटल होण्याची अपेक्षा आम्हाला आहे.
प्रति एकरला?
प्रति एकरला.
प्रति एकरला 12 ते 13 क्विंटल पर्यंत होण्याची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
बरं, हे जे तुम्ही बेडवर लागवड केली आहे, ते कसं बेड फाडलाय आणि एका बेडवर किती तास आहे तुमच्या आता?
हे साधारणतः 3 फुटाचा बेड आहे. आणि या 3 फुटाच्या बेडावर 2-2 तासाची आम्ही लागवड केलेली आहे. आणि त्यामुळे ही जे पिकाचं साधारणतः संरक्षण यापासून होत आहे. जे आता मधल्या काळामध्ये साधारणतः खोडकिडा आला होता, त्यापासून संरक्षण झालं बेडामुळे. आणि जे आता पावसाळा मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यापासून सुद्धा या पिकाचं संरक्षण होत आहे. म्हणून ही बेड सिस्टम आम्ही या अशा पद्धतीनं केलेली आहे.
बरं, आज जर पाहतो म्हटलं तर या अति पावसामुळे बेडमध्ये जर पाहतो म्हटलं तर तुमच्या काल रात्रीला एवढा पाऊस होऊन सुद्धा आपण चप्पल बूट घालून आहो, कारण की आलेलं पूर्ण तुमचं बेडमधून पाणी वाहून गेलेलं आहे.
हो. वाहून गेलं.
बरं, ही जी व्हेरायटी आहे आपण, तर या व्हेरायटीचं जे तुम्हाला काय काय वैशिष्ट्य वाटते तुम्हाला नेमकं? ही जी इतर गावामध्ये तुमच्या लागवड झालेली आहे, पांढऱ्या फुलाचंच वाण आहे, पण या व्हेरायटीमध्ये तुम्हाला काय विशेष वाटत आहे तुमच्या शेतामध्ये?
वैशिष्ट्य म्हणजे साधारणतः झाडाची जे फळ आहे, हे जास्त मोठ्या प्रमाणात संख्या याची आहे. आणि तीन दाण्याची असल्यामुळे ही व्हेरायटी चांगली आहे. आणि रोगापासून सुद्धा ही व्हेरायटी वंचित आहे. यावर कुठल्याही पद्धतीचा आतापर्यंत मला रोग दिसला नाही. साधारणतः 3 ते 4 याच्यावर स्प्रे झालेले आहेत. त्यामुळे ही व्हेरायटी चांगली आहे हुतुतूची बुस्टर.
बर, परत यावर दुसरं वैशिष्ट्य याच्यावर पूर्ण
लव असल्या कारणानं. काटेरी लव आहे ना.
बर, गावातील काही शेतकरी पण पाहण्यासाठी आले आहे. एक मिनिट, माईक.
तर तुम्हाला काय वाटते भाऊ, हे व्हेरायटी जर तुम्ही पाहिली आता, तर या व्हेरायटी बद्दल तुम्हाला आता तुम्ही काय जाणू शकता या व्हेरायटी बद्दल?
या व्हेरायटी बद्दल एक सांगायचं तात्पर्य म्हणजे सरासरी 3 दाण्याची शेंग आहे. आणि शेंग आहे, फळधारणा भरपूर दिसत आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यावर लव आहे. लव असल्या कारणाने याच्यावर अळीचा प्रादुर्भाव फार कमी प्रमाणात दिसतो.
बरोबर, अळीचा अटॅक याच्यावर फार कमी प्रमाणात राहतो.
फार कमी
पांढऱ्या माशीचा जरी अटॅक असला तर यामध्ये जाणवू देत नाही.
असला तरी जाणवू देत नाही.
बर, तुम्ही आता गावातील इतर शेतकऱ्यांचे प्लॉट पाहिले, त्याच्या तुलनेत या प्लॉटमध्ये ग्रीनरी
हो. एकदम चांगला वाटलं.
खूप चांगली आहे.
हो.
इतर शेतकऱ्यांना परत तुम्ही काय सांगू शकता या व्हेरायटी बद्दल?
मी तर याचा थोडस यांना सांगेल बा, तुम्ही बुस्टरच वाण लावलं पाहिजे बा. घ्या, आपल्याला फायदेशीर आहे. असं पाहून असं वाटत आहे. आता पुन्हा निघाल्यानंतर आणखीन पुन्हा याच्यावर लावू. निघणार.
तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव एकनाथ भीमराव राऊत.
हो, गाव गोंडगव्हाण.
गाव गोंडगावच आहे.
बर, एक परत आपल्या गावातील एक प्रगतिशील शेतकरी दर्शन भाऊ सुद्धा आहे. दर्शन भाऊ, तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये ही व्हेरायटी लावली आहे.
हो.
तुम्ही या व्हेरायटी बद्दल आता तुमच्या गावात जवळपास दोघांनी ही व्हेरायटी यावर्षी रिसर्च वन खूप कमी शेतकऱ्यांपर्यंत आपली व्हेरायटी पोहोचली.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुमच्या गावामध्ये आपण काही कुपन पाडले होते, त्या माध्यमातून तुम्ही ही व्हेरायटी लागवड केली आहे. तर हे काय वाटते तुम्हाला या व्हेरायटी बद्दल सांगा.
या व्हेरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की बाकीच्या व्हेरायटीवर जसे charcoal rot, real bright, yellow mosaic असे रोग येतात, या व्हेरायटीवर येत नाही.
हा हा हम्म बर बर.
आणि दुसरं कारण म्हणजे शेंगावर लव असल्यामुळे, केसाळ असल्यामुळे जास्त अळीचा प्रादुर्भाव होत नाही व पांढऱ्या माशींचा प्रादुर्भाव या झाडावर होत नाही.
हो. बर.
आणि तसंच 3 दाण्याची शेंग असल्यामुळे उत्पन्नात वाढ होते.
हम्म बर. आता तुमच्या शेतामध्ये, तुमचं शेत बरंच आतमध्ये आहे, पण हा रोड टचचा प्लॉट असल्यामुळे आपण इतर शेतकऱ्यांना गावातल्या दाखवू शकत आहोत. तुमच्या शेतामध्ये काय वाटते या व्हेरायटी बद्दल? इतर व्हेरायटी तुम्ही पाहता इथं गावात मध्ये?
इतर व्हेरायट्यामध्ये माझ्याकडे 2 व्हेरायटी आहे यावर्षी.
बर बर.
एक आहे फुले दुर्वा आणि एक आहे आपली बुस्टरची हुतू हुतू.
हो. बर.
तर बुस्टरची हुतू हुतू अर्ली व्हेरायटी आहे, 98 ते 100 दिवसात येणारी.
बरोबर.
फुले दुर्वा थोडीशी लेट व्हेरायटी आहे.
बर.
तर हुतू हुतूच्या आता शेंगा भरलेल्या आहे, आणि 15 दिवसात ते सोंगणीला येऊ शकते.
भरलेले आहे.
आणि फुले दुर्वा त्याच्यात साईडला जे आहे तर जे शेंगा आहे आणि त्या शेंगाचं जे समजा हे आहे 2 दाण्याचं आहे आणि मेन म्हणजे लेट व्हेरायटी आहे आणि त्याच्यावर येलो मोजाक, चारकोल रॉड असे जे व्हेरायटी रोग आहे हे जास्त येण्याचा प्रादुर्भाव त्या व्हेरायटीवर आहे.
बरोबर. हम्म. हो. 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 बर.
आणि आपल्या त्याच बाजूला व्हेरायटी जे आहे समजा हुतू हुतू, तर व्हेरायटी बेस्ट आहे.
हम्म. हम्म.
मलाही सुरुवातीला असं वाटत होतं की पहिल्यांदा आपण लावलं, माझे बाबा तर खूप कल्ला करायचे का म्हणे हे लावलं नाही, तुम्हाला कॉलही केलता बाबांनी, तर म्हणे <laughs> शेंगा नाही म्हणे, फुलं नाही म्हणे, कसं हो म्हणे डाब साहेब, बरोबर आहे.
हम्म. हा हा हा. बर बर. हो. हा. हो.
पण नंतर तिथून जर पाहिलं 15-20 दिवसांना तर डायरेक्ट बंच आपल्या शेंगाचा पकडला.
हो. हो. हम्म. म्हणजे हे जे झाडाला खोडाला लागलेला आहे, हा पूर्ण द्राक्षाचा जसा बंच असतो तसा बंच लागलेला आहे.
बस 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 बस,
बरोबर आहे. पातळणे पूर्ण बंचच्या शेंगा आहे, 3 दाण्याची शेंगा आहे, दाना टपोर आहे. आता शेतकरी तुम्ही खुश आहे एकदम?
एक नंबर.
बर.
कारण की सुरुवातीला असं वाटायचं का आपण हे व्हेरायटी लावून
हो.
लावून डुबलं.
समजा फसलो एक टाइमला.
बर बर
पण आता असं वाटायचं का दुसऱ्या पुढच्या वर्षी जे आहे तर आपण हुतूतूच लावू, बाकीच्या व्हरायटीच्या मागे लागू नये.
बर, आपण इतर शेतकऱ्यांना पण हा प्लॉट दाखवू. नेमका व्हिडिओमध्ये तर दाखवला, पण प्रत्येक झाड न झाड दाखवू. युवराज, येऊ दे इकडे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही कुठलंही झाड पहा इथलं, दाखवा तुम्ही सरासरी तुम्हाला जे दाखवा वाटते ते. पूर्ण जर झाड पाहिलं तुम्ही तर प्रत्येक झाडाला हे शेंग या पद्धतीची आहे बघा. कुठलंही शेंग झाड दाखवा तुम्ही, कुठल्याही बेडवर 100, 150, 175, 100, 150, 175 अशी शेंग लागलेली आहे. कुठल्याही झाडाला पहा तुम्ही. आता हे बघा, एकच झाड आहे. या झाडामध्ये जमिनीपासून किती अंतरावर शेंगा लागलेल्या आहे याचा बंच पाहू शकता तुम्ही प्रत्येक याचा. हे झाड पहा, या झाडाला 150 प्लस शेंगा, 150 ते 200 शेंगा या झाडाला आणि पूर्ण परिपक्व झालेली आहे. तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता या व्हरायटी बद्दल ते सांगा.
मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की ही जी व्हेरायटी आहे बुस्टरची हुतूतू, ही बेस्ट व्हेरायटी आहे आणि कास्तकाराच्या चेहऱ्यावर आनंद आनंद आणि समाधान देणारी ही व्हेरायटी आहे. आणि तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी एवढंच सांगेल की तुम्ही सुद्धा या व्हेरायटीचा उपभोग घेतला पाहिजे, ही लावली पाहिजे आपल्या शेतकरी आपल्या शेतामध्ये आणि या व्हेरायटीचा सगळ्यांनी अनुभव घेतला पाहिजे.
एकदा पूर्ण तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अंकुश अनंतराव राऊत आणि माझा मोबाईल नंबर 7620096617.
चला.
ठीक आहे, धन्यवाद.
चला, धन्यवाद.